एवढा जनू समुदाय आणि आपल्या मतदार मतदारसंघातले एवढे भाऊ माझ्या पाठीशी उभे असताना माझा विजय एकशे एक टक्के पक्क आहे तानाजी सावंत साहेब नंदराज चौगुले साहेब अभिमन्यू पवार साहेब राजेंद्र राऊत साहेब बसवराज पाटील साहेब सुनील चव्हाण साहेब तुळजापूरचे आमदार राहणार दादा आणि तुम्ही सगळे एवढे जाण माध्यमात माझा विजय एक हजार एक प्रकार सात वेळा महायुतीचे अधिकृत उमेदवार महायुती म्हणजे भाजप शिवसेना एकनाथ शिंदे गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राष्ट्रवाद अजित पवार साहेब गट मनसे रिपाई रामदास आठवले साहेब महादेव जानकर साहेबांचा रासप लवजी सक्ती सेना आणि इतर घटक पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून माझ्या घड्याळ्या चिन्ह समोरील बठण दाबून आपण भरभरून मताने विजयी करावं तिने बोलले ना मानस आहे ही निवडणूक अर्चना पाटील विरुद्ध कोण अशी नाहीच आहे ही मोदीची विरुद्ध राहुल गांधी निवडणूक आहे परत एकदा तिसऱ्या टाकला मोदीजींना चारशे पाच चा नारा दिलाय मोदीजींनी तीनशे नव्याण्णव लावला त्यांनी चारशे मी मी आहे मला दिलेला पाठवण्याला विजयी करा आज जोडून विनंती करते यानंतर या या